कृष्णा अकॅडमी वराड या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे जुन्या आठवणी ताज्या करत आहोत तर आजचा लेख आहे मी आहे रेडिओ तर पहा लेसनकडे जाऊया रात्रीची वेळ आम्ही रेडिओसमोर बसलो होतो मी मुलांना म्हटले एक कोडं घालू का मुले ओरडली घाला मी म्हणालो ऐका तो घरचा आहे पण नात्याच्या नाही त्याला जीव आहे पण तो जिवंत नाही तो गप्प झाल्यावर आपल्याला चैन पडत नाही पण ओरडला तर राग येतो ओढका पाहू कोण मुलांनी खूप विचार केला त्यांना उत्तर सुचेना ती म्हणाली मामा हरलो कोड्याचे उत्तर सांगणार इतक्यात रेडिओ सुरू झाला रेडिओवर मुलांसाठी कार्यक्रम सुरू होता त्यातून आवाज आला कोड्याचं उत्तर रेडिओ मी रेडिओकडे पाहिले रेडिओनेच उत्तर दिले होते मी म्हणालो तुकारे मध्ये बोललास रेडिओ म्हणाला मामा मुलं फार आवडतात मामा मला मुलं फार आवडतात मी माझी गोष्ट त्यांना सांगू का मुले ओरडली सांग सांग मग रेडिओच स्वतःची गोष्ट सांगू लागला तो म्हणाला मुलांनो माझा जन्म साठ एक वर्षापूर्वी झाला आरंभी मला बोलता येत नव्हतं चंद जगदीश चंद्र बोस व मार्कोनी यांनी मला बोलायला शिकवलं आम्हाला आश्चर्य वाटले पण खूप दूरवर बोलणाऱ्याचा आवाज क्षणभरही उशीर न लावता मी तुम्हाला ऐकवतो हेच पाहना लंडन शहर किती दूर साता समुद्रापलीकडे पण तिथली बातमी तुम्हाला ताबडतोब ऐकायला मिळते मी, मी नुसत्या बातम्याच देतो असं नव्हे मी आणखीही खूप खूप कामं करतो सांगा पाहू कोणती ती मीना म्हणाली तू बासरी वाजवतोस बंडू म्हणाला तू क्रिकेटच्या सामन्याचं वर्णन करतोस रेडिओ म्हणाला ही कामं तर मी करतोच पण माझी इतरही खूप कामं आहेत पूर आला की मी त्याचा इशारा देतो जहाज बुडू लागलं की मी इतर जहाजांना मदतीसाठी बोलावून घेतो वादळ पाऊस येणार असेल तर त्याची आगाऊ सूचनाही मी देतो तेनसिंग एव्हरेस्ट शिखर चढून गेला ना ते मीच प्रथम सर्वांना सांगितलं लोकांनी शिकवण्याचंही काम मी करतो लोकांना शिकवण्याचंही काम मी करतो चांगलं पीक कसं काढावं हे सांगतो शेतकरी आपल्या शंका मला विचारतात मी त्यांना सल्ला देतो कोणी शेतकरी चांगलं पीक काढतो मी त्याचं कौतुक करतो मग इतरही चांगलं पीक काढू शक लागतात मी भजन म्हणतो लोकांना ती फार आवडतात सकाळी भोपाळी म्हणून मी लोकांना उठवतो रविवारी मुलं माझ्या भोवती गोडा होतात मग मी त्यांच्यासाठी गाणी म्हणतो गोष्टी सांगतो दिवसभर अधूनमधून माझे कार्यक्रम सुरूच असतात रोज नेमाने मी बातम्या सांगतो गाणी म्हणतो निरनिराळ्या सणांची माहिती देतो एवढंच नव्हे तर तुमच्या अभ्यासाचे पाठही मी घेतो तुमचे मामा म्हणाले ते खरं आहे मी नात्याचा नाही पण घरचाच आहे इतक्यात घड्याळाचे ठोके वाजले रेडिओ म्हणाला मुलांना आता आपला कार्यक्रम संपला पुन्हा आपली भेट उद्या सकाळी नमस्ते तर अशा पद्धतीने मी आहे रेडिओ हा लेख आपण पाहिला तर मित्रांनो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कृष्णा अकॅडमी वराड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कमेंट करा धन्यवाद